महाराष्ट्र गाजवणारा आगळं वेगळं व्यक्तिमत्व, आगळा वेगळा नेता सन्मान्य बच्चूभाऊ कडू, मेळघाटचे सुपुत्र मेळघाट टायगर राजकुमारजी पटेल, व्यासपीठावर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, ही निवडणूक साधी निवडणूक नाही. अमरावती जिल्ह्यातील असंख्य नागरिकांनी, राजकीय क्षेत्रातील बुद्धिवान लोकांनी, विचारवंतांनी आणि जबाबदार लोकांनी निश्चित केलेली उमेदवारी आहे. प्रहार या पक्षावर विश्वास ठेवून आणि शिवसेनेच्या नेते मंडळीकडून उमेदवार घेऊन ही उमेदवारी झालेली आहे. आणि ही उमेदवारी होत असताना सगळ्यात महत्त्वाचं वेळेचं भान ठेवून आपल्यासमोर एकच अभिवचन देतो. गेल्या वेळेस दिलेल्या मतदानाचा निश्चितपणे आपल्याला पश्चाताप असेल, परंतु आम्हाला निवडून दिल्यानंतर आपल्याला पश्चाताप नव्हे तर अभिमान होईल. शिट्टी ही निशाणी, 9 नंबरचं बटन एवढं दाबून हे आंदोलन, जन आंदोलन यशस्वी करावं. आपल्या माझ्यानंतर सन्मान्य राजकुमारजी पटेल, बच्चू भाऊंचं संबोधन होणार आहे. एवढंच अभिवचन या ठिकाणी देतो की आपल्याला आपली मान खाली घालावी लागणार नाही, असं काम आम्ही आमच्या कार्यकाळात करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.